सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातील भविष्य भाकीत. राजकीय सामाजिक घडामोडी. राजकीय नैसर्गिक भूकंपाची शक्यता भाग दोन. या घटना घडणार. मोठ्या व्यक्तींवर आरोप, बदनामी, शेअर मार्केटमध्ये तेजी, युद्ध, हिंसा, जाळपोळ, स्फोटक घटना, भूकंप, वादळे, घरांची पडझड शक्य. राजकीय क्षेत्रात मोठी उलथापालथ. काही देश राज्यात सत्ता बदल शक्य. दिनांक बावीस सप्टेंबरच्या अमांत कुंडलीमध्ये कर्कलग्न उदित असून कन्या राशीत तृतीय स्थानात उत्तरा नक्षत्रात अमावस्या येत आहे. धनस्थानात शुक्र केतू, चतुर्थात मंगळ, सप्तमात प्लुटो, अष्टमात राहू, नवम स्थानी शनी नेपच्यून, लाभात हर्षल व व्ययस्थानी गुरु अशी ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता रविचंद्र, बुध, शनी आणि नेपच्यून ग्रहाच्या प्रतियोगात असल्यामुळे सप्टेंबर महिन्यात उष्णता वाढून मोठी पर्जन्यवृष्टी होण्याची शक्यता राहील. या जोडीला चतुर्थस्थानी मंगळ प्लुटो केंद्रयोग होत असल्याने मोठे भूकंप किंवा वादळाची शक्यता सप्टेंबर महिन्यात राहील. मंगळ प्लुटो योगामुळे काही देशांना युद्धाला सामोरे जावे लागेल. या योगामुळे स्फोटक घटना, अतिरेकी कारवाया, आगीच्या दुर्घटना, रेल्वे, वाहन अपघात यांमधून मोठी हानी संभवते. याच काळात बंद, निदर्शने, हिंसा, हाणामारी, जाळपोळ या घटना होण्याची शक्यता राहील. काही राज्य किंवा देशांमध्ये बंड होण्याची शक्यता असून सत्तांतर किंवा सत्ता बदल शक्य राहील. नेतृत्व बदलाची शक्यता राहील. पोलीस, मिलिटरीवर मोठा ताण पडेल. युद्ध, नैसर्गिक आपत्ती व अंतर्गत अशांतता या घटनांचा सामना करावा लागेल. प्रमुख व्यक्तींवर हल्ले होतील. धार्मिक स्थळे, मुख्य इमारती, कार्यालये यांना विशेष सुरक्षा द्यावी लागेल. या काळात अफवा पसरवल्या जातील. जातीय किंवा धार्मिक वादविवाद चिघळण्याची शक्यता राहील. मोठे गुन्हेगार, अतिरेकी मारले जातील. शुक्रकेतू योगामुळे या काळात मोठ्या स्त्री किंवा कलाकाराचा मृत्यू संभवतो. गुरुलग्न भावारंभी असल्यामुळे या काळात धार्मिक सण उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे होतील. गणपती उत्सव व नवरात्री उत्साहात साजरी होईल. जनतेमध्ये धार्मिक वृत्ती भावना वाढेल. लेखक, साहित्यिक, पत्रकार, प्रसारमाध्यमांसाठी हा काळ उत्तम राहील. यातील मान्यवरांचा सन्मान होईल. शेजारी राष्ट्रांबरोबर सकारात्मक चर्चा होईल. मोठे करार होतील.
शनी नेपच्यून योगामुळे प्रसिद्ध व्यक्ती, मंदिरे, धर्मप्रमुख, पक्षप्रमुख, मोठ्या पदावरील व्यक्तींवर आरोप होतील. या क्षेत्रातील व्यक्ती वादविवादात अडकतील. शेअर मार्केटमध्ये या काळात मोठी तेजी संभवते. रुपयाचे मूल्य वाढेल, मात्र काही चलन बदलण्याची शक्यता राहील. याच काळात मोठे खेळ स्पर्धांचे आयोजन होईल. भारतीय खेळाडूंना देखील मोठे यश मिळेल. मात्र राजकीय क्षेत्रात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता असून एखादा मोठा पक्ष फुटण्याची या काळात शक्यता राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.